तर बघा कसे मोबाईलमध्ये सगळे घुसून बसले ते बघा. हे डिझाईनचे पट्टी काढायला ते हे काय हे आता सगळं दुसऱ्या फ्लोर. जैसे मैं ऊपर आई वैसे सारे काम करने लगे. ऐसे को देखो. काय पहिला साईडवर आलोय. मग सेंटरिंग वाल्यानंतर काय वरती बीम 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 तीन सगळं करायचं चालू आहे, कारण स्लॅब आहे त्यामुळं सगळं. मग तिथनं काय काय करायला, बाकी काय काय, बाकीचे मेंबर काय काय करायला, तर चला तुम्हाला दाखवतो. तुम्ही आणि म्हणशीला ह्यो घरात बसलाय. घरात बसायनी हे साईडवर सॅम्पल फ्लॅट तयार झाला आहे, त्याच्यात आहे. तर तुम्हाला याच्यावर व्हिडिओ फुल दाखवतो मी सॅम्पल फ्लॅटचा पण. चला तर बघूया आता सेंटरिंगवाले काय काय करायला. हे आता इथनं ही पहिला फ्लोअर, दुसऱ्या फ्लोअर, तिसऱ्या फ्लोअर, चौथ्या फ्लोअरवर हे उभारल्या ती. इथनं आता एक एक आहेत का नाही, खालनं बारवरती चढून घेणार. तर तुम्हाला दाखवतो कसं काय काय बारवरती चढून घेतात ते वरती एकामेकां. बघा आता कसं काय काय. पहिला खालनं बार पहिल्या फ्लोअरवर देणार, मग तिथनं हे उचललं की डायरेक्ट दुसऱ्या फ्लोअरवर कोण नाही आहे. मग आता आणि परत हे तिसऱ्या फ्लोअरवर आणि दुसऱ्या फ्लोअरवर जाणार. हे आता गेला दुसऱ्या फ्लोअरवर. मग आता हे घेतलं आहे, हे तिथनं घेतलं, आता तिसऱ्या फ्लोअरवर वरती घेणार आणि परत पहिल्या फ्लोअरवर जाणार दुसऱ्या फ्लोअरवर. आणि परत हे पहिल्या फ्लोअरचं बार काढल्यात ते आणि पहिल्या फ्लोअरवर घेतलं आणि परत हे दुसऱ्या फ्लोअरवर, दुसऱ्या फ्लोअरवरनं मग आता हे तिसऱ्या फ्लोअरवर. बघा हे. हे आता पहिल्या फ्लोअरवर डायरेक्ट दुसऱ्या फ्लोअरवर सगळं गट्टा करणार. दुसऱ्या फ्लोअरनं गट्टा करून सरळ आता हे वरती सोडणार बार सगळं. ते काय हे वरती मामाच्याकडे बार देणं झाल्या सगळं तिथं ठेवलं. हे आता सगळं दुसऱ्या फ्लोअरवर बार ठेवलेलं आहे, आता तिसऱ्या फ्लोअरवर शिफ्ट करणार. तिथनं आता हे देणार आहे बघा यांच्याकडं. तिथनं हे नाही देणार इकडं वरती, मग तिथनं ह्याने ठेवणार वरती. आणि डेली तोच रुटीन हाय तसा, खालनं वरती, वरनं इथं, इथनं इथं, इथनं स्लॅबच्या चटईला. असा विषय आहे यांचा जुगाड. हे संतोष भाई इधर जुगाड कर रे. ते खाली पडते म्हणून त्याला आता सळी बांधल्यात, सळी शेला तिथनं ते दोरी बांधल्यात आणि इकडे हे खाली खोलाल्यात आणि ते खाली सगळं काचवर पडतं म्हणून हे सगळं आता असा जुगाड करायचा चालू आहे. हे बघा, हे आता कसं तर ते सगळं खोलाल्यात. खोलता काय खोलना लवकर लवकर. यांचा जुगाड एक वाईट केले त्यांनी. बरोबर तार बीर बांधून त्याला मोळा मारून सगळं जुगाड केल्यात. Jugaad वाले भाई इधर है हमारे और इधर है निकालने वाले भाई. देखो ये कैसे कैसे निकाल रहे हैं. हे डिझाईनचे पट्टी काढायला ते हे काय निघता निघना झाल्या लवकर, त्यामुळे काय तानो की तानो जाम झाल्या सगळी सिमेंटनं. आता जरा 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 निघाल्या. निघल्यावर कशी ती आता अंतरी राहत्या बघायची फक्त. वड की वड. हे बघा, हे सगळं जरा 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 निघलंय ते.
हे सगळं पूर्ण काढणार. हो हो हो, आराम से, आराम से. हे आता निघलंय. हे सगळं आता अंतरोय झाले बघा, इथे अंतरोय झाले. खाली पडू नये म्हणून जुगाड केला. हे आता जुगाडवाल्या माणसानं आता उचललं याला. उचलून आता वरती लावायचं आहे, इथं लावायचं आहे, ह्या डिझाईनला लावायचं आहे ते. मग आता इथनं सरळ वरती जायचं. लास्टला स्टीलवाले काय काय करायला बघूया जरा. हे सगळं स्टील बघा कसं पडलंय. इथनं जायला इथं काय पायऱ्या नाही. ये अपने राजू भाई है, देखो कैसे नीचे जा रहे.
भाई नहीं, आपसे छोटा ही है.
आराम आराम से, आराम से.
उधर का साइड दिखाइएगा.
किधर का?
उधर का ऊपर का साइड दिखाइएगा.
हा, हे आता जुगाड बघा ह्यो कसं आहे. हे डायरेक्ट इथं हे सगळं पट्ट्या मारून ठेवल्यात. त्याच्यावर एक एक हळू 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 पाय ठेवून यायचं. मग काय, इकडचे बीम आणि चटई बिटई सगळं हातरून झाले. हे थोडं उरलं आहे इकडचं. इकडचं सगळं कवरिंग बिवरिंग सगळं घालून झाले टोटल. फक्त आता इकडचा राहिला, ह्यो अर्धा स्लॅब राहिलाय फक्त इकडचा. या सगळ्या बिया कवा काय काय करतात बघूया. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा मेंबर आहेत वरती, सहा जण. आता बघूया संध्याकाळपर्यंत काय काय करतात. हे आता डगचं चटई, हे चटई डगची आणि बीम बांधून झाले. या पण डगचं, दुसऱ्या पण डगचं झाले चटई आणि बीम बांधून. और ह्या पण डगचं सगळं झालंय चटईतून बांधून, बीम बांधून. फक्त त्याला आता तारण फिटिंग करायचं आहे. इकडं काय, हे आता इकडचं चटईचं काम चालू आहे बघा. हे हे देखो, फक्त कशाचं आहे बघा, या मापात पापात आहेत सगळे या बरोबर प्रॉपर. तिथनं सगळं झालंय. इसलिए हे बाकीचं उरलं, हे डगचं काम, इथल्या डगचं काम. तर त्या डगला काय काय करायला बघून येऊया. सगळं इकडं तिकडं सगळं. और नीचे का हो गया?
अभी उसमें वो लगा है ना.
हाँ.
ग्लास उधर खोलने.
किस ग्लास लगाने?
ग्लास लगा, अभी मेन तो काम उसी में है, ग्लास तोड़ने वाला है.
अभी ये बोल रहे हैं कि जो नीचे के स्टील के पट्टी है वो थोड़े टूट जाएंगे बोल रहे. उसको बोलेंगे हम, थोड़ा उसको कुछ तो जुगाड़ करके निकालना पड़ेगा. तो देखेंगे बाद में उसका क्या क्या होता है. ये देखो, इधर का देखेंगे थोड़ा फार हालचाल क्या हो रहा है. हे आता इकडे चालू आहे, इकडे डगचा आता हे बीम बांधायला चालू आहे. हे बीम बांधणारे भाई है इधर. आज हो गया क्या पूरा बीम बांध कर?
अच्छा चटाई बांधकर तो कल आज दोपहर के बाद छुट्टी ना. आता यांची काय संडे असल्यामुळे दुपारनंतर यांनी सुट्टी करून जाणार, त्यामुळे यांचा विषय नाही. मग काय आज काय जादा काम होणार नाही, सगळं आज थोडंच काम होणार आहे. आता काय पाऊस पडाला आहे, त्यामुळे काय वरती सगळं काम थांबलंय. हे इकडे सगळी कशी बसल्यात बघा. ही इथं तीन मेंबर आहेत. ही हे बघा, यो हे बघा, यो कसं तोंडाने लपाला बघा, गेला बघा पळून.
वीडियो बना।
हाँ, ये देखो, इधर एक मेंबर खड़े हैं, इधर एक खड़े हैं. बारिश की वजह से काम क्यों रुका हुआ है?
बारिश हो जाता, बारिश बारिश
अरे देखो, अभी अभी ये देखो आ गया है मैं, इसलिए देखो फलिया उठकर ऊपर लेके जा रहा है.
देखो भाई, ये भैया हम भी इधर लेके जा रहे हैं, ठंडा मार रहा है।
ये देखो, ये देखो, जैसे मैं ऊपर आई वैसे सारे काम करने लगे ऐसे को देखो. क्या यार, और बाकी के लोग ऊपर है, ऊपर
बाकी लोग ऊपर नहीं है, ऊपर के दिखाई.
किधर है वो ऊपर? कोना में बाकी
ऊपर जाइए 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 जाइए, फील देखिए कैसा कर रहा है.
क्या कर रहा है?
फील देखिए कैसे लोग कर रहा है, जाके वीडियो करिए देखिए.
हाँ, आपको अभी बताते हैं कि बाकी के लोग क्या कर रहे हैं इधर. देखो कोने में खड़े हैं, दिखाता हुआ आपको क्या कर रहे हैं. ये देखो, देखो अभी आ गए हम. ये देखो बाकी के तीन लोग अभी इधर है, कैसे फील कर रहे हैं, मौसम का एंजॉय कर रहे हैं, है कि नहीं? ये बोल रहे थे, आपका डायलॉग बोले, बोलो तो, बोलो तो, हंस क्यों रहे हो?
बोलो भाई.
बोलो बोलो डायलॉग बोलो जल्दी जल्दी. गरीब की मजबूरी, इसके आगे क्या होता है?
बारिश की मजबूरी है भाई, क्या करने का बारिश में.
घर अच्छे देखो, घर देखो, घर ये किधर का
घर देखो, घर चला गया,
गड़िंग गलत का हमारे मोबाइल में गड़िंग गलत का घर आ रहा है, देख
चला गया. किधर किधर है, किधर है, किधर है?
कटगांव।
गायब हो गया.
चला गया हो क्या? अभी देखो अभी आ गया है संतोष इधर, क्या करने देखने के लिए आ रहा है अभी? कुछ नहीं कर रहे हम, बनवाइए, चालू है अभी व्हिडिओ.
वीडियो बनवाई.
तर बघा कसे मोबाईल मध्ये सगळे घुसून बसले ते बघा, काय बघा अच्छा देख रहे मोबाईल.
हाँ, इनका ये जुगाड़ चल रहा है.
देखो, ये गणित का है, किधर है?
ये देखो, ये गडिंगलज का एक किधर है? ये स्काई लाइन का है. ये भड़गांव रोड पर है वो, इधर कोने में.
ये हमारा फ्लोट मिलेगा अभी.
हाँ.
है ना?
हाँ.
कुछ ही देर के बाद आएगा ये.
ये आदमी को फॉलो बनाओ, वो उधर बनाओ वीडियो.
हाँ. ओ उधर नहीं, उधर, ओ उधर नहीं बनाएंगे हम.
अरे
उधर नहीं देखेंगे इसके अभी.
चल
हाँ, इधर चलेगा, कुछ करना है इधर करने का. झाले, आता पाऊस गेलाय, आता सगळी ह्यांनी पाठवलं वरती काम करायला. आता एका कडन सगळी चालल्यात बघा हे. एक, दोन, तीन, चार, चार मेंबर थांबल्यात. आता मस्त मस्तपैकी ऊन पडलं इथं. चलो चलो, ऊपर चलो, ऊपर चलो. हा, ह्याला आता पाऊस गेलाय, आता सगळी लागल्यात कामाला. मोसम बरोबर आता सगळा असा झणझणीत झालाय, झणझणीत. हे बरू भाई, नाही नाही, राजू भाई.
ऊपर जा, ऊपर से अभी पकड़ना, पकड़ा था.
हो, टणणण. आता इथे पाऊस चालू आहे. परत हे यांचं स्टील बांधायचं चालू आहे, डबचं सगळं स्टील बांधायचं चालू आहे. तर हे एवढंच बांधणार आहे नी. हे बघा, इथं पण चालू आहे. हे आता हे सगळं हातराय चालू आहे. इकडं गाणे ऐकत गाणे ऐकत सगळं काम करायचं चालू आहे यांचं.
तेजार फुर्सत नहीं है.
बाकीचं मध्ये आहे ते उरलेलं सगळं आता हिने उद्या बांधून घेणार. एवढं झालं की आता सगळ्यांची सुट्टी, कारण सुट्टी म्हणजे आज रविवार असल्यामुळे दुपारपर्यंतच काम असते. तिथनं मी डायरेक्ट सुट्टी.